सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांची माणगावातली आजची सभा भव्य दिव्य होणार आहे. यावेळी नारायण राणे यांचा सदुसष्टावा वाढदिवस माणगाव खोऱ्यात साजरा होतोय. या सभेत नारायण राणे शिवसेनेवर काय पलटवार करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. दरम्यान निलेश राणे यांना पुन्हा एकदा खासदार म्हणून दिल्लीला पाठवत राणे साहेबांना वाढदिवसाची भेट देणार असल्याचा विश्वास विशाल परब यांनी व्यक्त केलाय.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
स्वाभिमानची भव्य दिव्य सभा माणगावमध्ये होते. तर नारायण राणेंचा वाढ सदुसष्टावा वाढदिवस माणगावमध्ये साजरा होतो. आपण फक्त भव्य दिव्य सभा होते आणि थोड्याच वेळात राणेंची सभा चालू होणार आहे. कशा पद्धतीने सभा असणार आहे? आपल्यासोबत विशाल परब. विशाल, काय सांगाल, भव्य दिव्य राणेंची सभा होते, कशा पद्धतीने आयोजन केलेलं आहे?
आयोजन म्हणजे हे आज राणेसाहेबांचा आज वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने आज टेंबे स्वामींच्या या भूमीमध्ये राणेसाहेबांचा वाढदिवस आम्ही साजरा करतोय. त्यामुळे आम्हाला अभिमान आहे माणगाववासियांना की राणेसाहेबांचा वाढदिवस करण्यामागे आमचा वेगळाच आनंद आहे. याच्यामध्ये
कशा पद्धतीने ही सभा, आजची सभा होईल? दोन चार दिवसामध्ये शिवसेनेने हल्लाबोल केला होता सभेवर. राणेसाहेब कशा पद्धतीने आज पलटवार करण्याची शक्यता आहे?
शंभर टक्के राणेसाहेब आज आपल्या शैलीमध्ये बोलतीलच, परंतु या शिवसेनेवर बोलण्यासारखं आता काही राहिलेलं नाही. या माणगाव खोऱ्याला आणि शिवसेनेने रत्नागिरी सिंधुदुर्ग कोकणी जनतेला फसवलेलं आहे, वारंवार फसवलेलं आहे. त्याचं उत्तर आम्ही तेवीस एप्रिललाच देणार आहोत.
पाच टक्के मते शिवसेनेला घेऊ देणार नाही असं शिवसेनेने माणगावच्या सभेमध्ये म्हटलं होतं. कशा दृष्टीने बघताय, कशा पद्धतीने तुम्ही पलटवार करू इच्छिता?
आज तुमच्या प्रेसच्या माध्यमातून सांगतो की पाच टक्के कुठे आणि पन्नास टक्के कुठे आणि ऐंशी टक्के कुठे. आज तुम्हाला आज या आजच्या सभेच्या निदर्शनात येईल की आमच्या पाठीशी किती लोक आहेत.
काय वाटतं, तेवीस तारीखला तुमचं मतदान होते, तेवीस मेला मतमोजणी होते, राणेसाहेबांचा वाढदिवस आहे, कशा पद्धतीने राणेसाहेबांना भेट देऊ इच्छिता?
बघा, तेवीस एप्रिललाच आम्ही भेट देणार आहेत राणेसाहेबांना. तेवीस मेची आम्हाला वाट बघायची गरज नाही आहे. कोकणी जनता आज ऐंशी ते नव्वद टक्के राणेसाहेबांच्या पाठीशी आहे. शिवसेनेला विकत कार्यकर्ते घ्यावे लागत आहेत.
वाढदिवसाचं स्वरूप कसं होतील, राणेसाहेब किती वाजता येतील, वेळ दाखल होतील आणि कशा कशा पद्धतीने स्वामींचं दर्शन घेऊन हा साजरा होतो?
स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर आता स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर अर्ध्या तासातच आमची ही महासभा चालू होईल आणि त्यावेळी त्या निमित्ताने आमचे उमेदवार निलेशजी राणेसाहेब सुद्धा इथे उपस्थित राहणार आहेत.